आता कर्नाटकमधल्या बेळगावातील येल्लूर फोर्टच्या पायथ्याशी आहे, ज्याचं नाव राजहंसगड असं देखील आहे. या गडाच्या जवळपास वरपर्यंत डांबरी रस्ता झालेला आहे. अगदी काही अंतर चालत जाऊन आपण किल्ल्यात प्रवेश करतो. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्या गेल्या आपल्याला सिद्धेश्वराचं मंदिर दिसतंय. मंदिराच्या बरोबर उजव्या बाजूला मुख्य आकर्षण म्हणजे मी ज्यासाठी या गडावरती आलो ते म्हणजे 2023 मार्च मध्ये अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनारूढ अतिशय देखणा असा पुतळा पाहायला मिळतो. इथं गडाबद्दलची माहिती सांगणारा कोणताही फलक मला दिसला नाही आणि गुगल करून इतिहास सांगावा मला प्रशस्त वाटत नाही. त्यामुळे संबंधित विभागाला माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी इथं माहितीचा फलक लावावा. इथं मला आल्यावरती कळालं की बेळगावी फोर्ट आणि बेळगावच्या रक्षणासाठी किंवा टेहळणीसाठी हा किल्ला बांधला गेलाय, म्हणजे गोवा आणि कारवारकडून येणारी आक्रमणं त्यांच्या हालचालींवरती लक्ष ठेवण्यासाठी. मंदिराच्या डाव्या बाजूला एक खंदक पाहायला मिळाला. इथं माहिती मिळाली की तो खंदक म्हणजे इथून भुयारी मार्ग आहे बेळगावी फोर्ट पर्यंतचा. बरं झालं वेळ काढून मी हा गड पाहायला आलो, कारण मला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य पुतळा पाहायचाच होता काही करून. खूप छान स्टान्स आहे त्यांचा सिंहासनावरती बसलेला. त्यांच्या हातामध्ये आणि आसनाच्या हातामध्ये थोडी गॅप ठेवली आहे. महाराज कुठल्या तरी निर्णय घ्यायच्या पावित्र्यात आहेत असं वाटतं, एक भास होतो. तुम्ही कधी आलात ना तर बारकाईनं बघा.